नमस्कार, आपण पाहत आहात News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. एक पेड माँ के नाम या अभियानामुळे विद्यार्थ्यांमध्ये लावलेल्या वृक्षाबद्दल आत्मीयता वाढून वृक्ष संवर्धनात नक्कीच वाढ होईल. आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी देवळा येथील जिजामाता कन्या विद्यालयात माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांनी वरील उद्गार काढले. विद्यालयाने आयोजित केलेला वृक्षदिंडी उपक्रम समाज घटकांमध्ये जागृती करण्यासाठी उपयुक्त ठरेल, असेही त्यांनी म्हटले. सामाजिक वनीकरण विभाग देवळा येथील वनपाल श्री तुषार भामरे, वनरक्षक श्री पाटील, श्री प्रसाद कडाडे यांनी देशी वृक्षरोपांची व्यवस्था करून संपूर्ण गावातून वृक्षदिंडीमध्ये सहभाग घेतला. विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा करून हातात आकर्षक फलक घेत घोषणांनी शिवतीर्थ परिसर दणाणून सोडला. अग्रभागी सजवलेल्या गाडीवर वृक्षांची रोपे व आकर्षक सजावट करण्यात आली. वृक्षदिंडी परिसरातील लोकांसाठी आकर्षणाचा विषय ठरली. वृक्षदिंडीची सांगता विद्यालयाच्या मैदानावर वृक्षारोपण करून करण्यात आली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार, पर्यवेक्षक श्री के. एम. खोंडे, पर्यावरण विभाग प्रमुख एल. एस. करवंदे, संजय आहेर, श्रीमती ए. व्ही. देवरे आणि वनविभाग कर्मचारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणाची व्यवस्था ज्ञानेश्वर देवरे, अरुण आहेर व उत्तम भामरे यांनी केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री एस. टी. पाटील यांनी केले, तर आभार श्री एस. एन. आहेर यांनी मानले. या प्रसंगी कलाशिक्षक भारत पवार, श्री के. एन. दात्रे, पंकज जाधव, नंदकिशोर रौंदळ, हेमंत मांडवडे, डी. एच. जगताप, संगीता दाभाडे, शीतल देवरे, विद्या भामरे यांसह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या.